जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज की जय, सब संतन की जय. तेही प्राणा परवते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्राते प्रशंसती. भगवान मोहिनीराज आणि संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या या पवित्र दरबारामध्ये श्रीमंत जगद्गुरु तुकाराम महाराज यांच्या त्रिशतकोत्तर सदेह वैकुंठ गमन सोहळ्यानिमित्त जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्याचं पारायण आणि परमपूजनीय वंदनीय गाथामूर्ती श्री महाराजांचं महाराजांच्या मुखामधून आपण जगद्गुरु तुकोबारायांचं चरित्र ऐकून राहिलेलं आहोत. आणि आज सुवर्णमय योग आहे, दुग्ध शर्करा योग आहे. परमवंदनीय प्रातस्मरणीय पूज्य श्री स्वामीजी महाराज महाराज भारतानंद भारतानंदजी स्वामी महाराज इथं आलेले आहेत, त्यांचे आपल्याला आशीर्वाद मिळणार आहेत. आणि सर्व आमचे पूजनीय आदरणीय संत मंत आहेत. परम आदरणीय पूजनीय श्री देवदासजी महाराज, इतर सर्व संत, ग्रामस्थ, परिसर परिसरातील सर्व भाविक मंडळ, विश्वस्त मंडळ. आताच श्री महाराजांच्या मुखामधून आपण जे ऐकलेलं आहे, आपल्या पूर्वजांनी ते अनुभवलेलं आहे. तुकोबाराय वैकुंठाला गेले, भजन करत गेले, माणसा महाराजांनी धावतं सांगितलं आपल्याला जीवनातले कसे कसे प्रसंग होते, परकीयांचा काय काय त्रास होता, हे खूप आपण ऐकलेलं आहे. पण त्यावेळेस तुकोबारायांची काय मन मनाची अवस्था असेल, एवढं असूनसुद्धा आपल्याकरता पंचम वेद निर्माण केला, त्याला आपण गाथा म्हणतो. चारी वेदाचे केलेसे निरूपण, अर्थही गहन करोनिया. चार वेदाचं सार म्हणजे पंचम वेद तुकाराम महाराजांचा गाथा. आणि ह्या गाथ्याचं नेहमी करता निरूपण सांगणं म्हणून पूज्य महाराजांना आपण सर्व प्रेमाने गाथामूर्तीच म्हणतो. त्यांच्या गोडवाणीमधून आपण हे सर्व ऐकून राहिलेलं आहात. ज्ञानोबाराय उंचावून पाहतात वरून, भगवान मोहिनीराज डोकावून पाहून राहिले आणि गुरुवर्य वैकुंठवासी बनशीबाबा तर मंदिराच्या बाहेर येऊन पाहून राहिले.
इथला एक कणन कण बाबांची आठवण करते. आणि बाबा आज सर्वांना सांगत असतात की तुकोबारायांचं चरित्र आमचे महाराज सांगून राहिले, स्वामीजी इथं आले, सर्व संत मंडळी आलेले आहेत. महाराजाचे इथं आल्या तर मगाशी मा बोलत होते महाराज, या गडकरी महाराज इथं, म्हणून मोठे सर्व संत जनार्दनजी महाराज, सगळे संत महंत आपापले कामं सोडून इथं केवळ इथं आलं. भगवान म्हणतात मला सर्वांना तर जीव प्रिय आहेच, पण मला माझ्या जीवापेक्षा ते प्रिय आहेत जे भक्त चरित्रात ते प्रशंसत. जीवापेक्षा तर काहीच आवडत नाही. आता टाईम नाही आपल्याला सांगायला, आपण नेहमी करता दृष्टांत एका माकडीचा बांदरीचा दृष्टांत सांगतात ते पंतप्रधान आणि सगळ्यांचा जीवात बिरबलचा दृष्टांत आहे की जीवात सगळ्यांना जगात काय प्रिय आहे. त्यांनी सांगितलं, बिरबलने सांगितलं जीव प्रिय आहे, म्हटले नाही प्रिय, मुलगा प्रिय आहे, कोणी म्हणतं मंडळी प्रिय आहे, कोणी म्हणून पैसा प्रिय आहे, सगळं सगळं वेगळे वेगळे उत्तरं. पण ते अनुभवाला येण्याकरता राजेसाहेब बसले, सगळे एका हौदामध्ये पाणी सोडलं आणि त्याच्यामध्ये एक माकडे सोडले पिल्लू, आणि ते माकडी आत येता येता ते जसजसं पाणी त्या हौदात वाळत होतं ती माकडी आपल्या पिल्लाला खांद्यावर घेतलं, खांद्यावर पाणी आल्यानंतर आपल्या डोक्यावर घेतलं. राजेसाहेबांनी सांगितलं की हे जीवावर प्रेम नाही, मुलावर प्रेम आहे, बघ म्हणले. म्हणले थांबा थोडं, आज आणखीन जास्ती पाणी सोडलं, त्या माकडीने त्या डोक्यावरच्या पिलाला पायाखाली घातलं आणि आपलं नाक मोकळं केलं. म्हणजे आपण जे म्हणतो जीव आपल्याला सगळं प्रिय, पण त्याच्यापेक्षाही भगवान म्हणतात माझ्या जीवापेक्षा मला जे संतांचं माझ्या भक्ताचं चरित्र ऐकतात ते आवडतात, आणि जे माझ्या भक्तांचं चरित्र सांगतात ते मला अति आवडतात. म्हणून पूजनीय महाराज श्री आपल्या अमोघवाणीमधून आपल्याला हे तुकोबारायांचं चरित्र सांगून राहिलेले आहेत. तुकोबारायांचं काय जीवन आपण सांगायचं. आता आपण आरती ओवाळतो, सगळं काय करतो, नतमस्तक होतो, पण त्यावेळेस गावातल्या लोकांनी त्यांना बरं पाहू नये, विटंबीला सांडा वगैरे वगैरे शब्द वापरावेत, डोंगरावर गेलं तर तिथे नीट राहू द्यायचं नाही, कोणाचा आधार नाही, पोरकीपणा सगळं व्यवहार, घरची परिस्थिती सगळं आपण आतापर्यंत ऐकलेलं आहे. आणि हे महाराज या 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 स्वामींच्या इच्छा बरं बरं तर हे सगळं त्यांनी अनुभवलं. एवढं असून आकाशाला अनुरणू या थोकळा तुका आकाशा एवढा, एवढं सगळं उदात्तपणा ठेवून तुमचा आमचा सर्वांचा उद्धार केला. आता महाराजांनी आपल्याला थोडक्यात सांगितलं, विमान आलं, बसले, पाय देऊन गेले त्या काळाच्या याच्यावर. एवढं सोपं आहे का हे?
चले जाओ म्हटलं की ब्रिटिश गेले का चुटकी वाजून मंत्र थोडाच आहे. त्याच्याकरता शंभर वर्षे पूर्वजांना झटावं लागलं, प्राणपणाला लावावे लागलेत, नंतर सगळं झालं. सगळं होत असते. म्हणून हे करता करता सगळं वै सदैव वैकुंठाला गेले महाराज, पण सर्वांचा उद्धार करून गेले. आणि आशीर्वाद बाबाने आता सांगितलं, कर्म धर्म तुम्हा असावे कल्याण, घ्या माझे वचन आशीर्वाद. शेवटी आपल्या कृतीचं फळ आपल्याला मिळत राहते, पण आपण सद्वृत्ती कायम ठेवून ईशसेवा, देशसेवा आणि श्री गुरु संत सेवा हे जर केली तर आपल्याला जगात कुठेही काही कमी पडत नाही. आणि हेच बाबांनी आपल्या अमोघवाणीमधून आपल्याला तुकोबारायांच्या चरित्राच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. म्हणून आज आम्ही ज्ञानोबारायांच्या चरणी, वैकुंठवासी सद्गुरू बनशीबाबांच्या चरणी, परमपूजनीय प्रातस्मरणीय स्वामीजींच्या चरणी आणि पूज्य बाबांच्या चरणी, सर्व संतांच्या चरणी नतमस्तक होऊन सर्व भक्तांना वंदन करतो. शब्दास विराम देतो. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.